आणि मी काय सांगते काय, आपला कालवणामध्ये घरगुती असो किंवा आपण मांडवातला असो, त्याच्यात भाकरीचा पीठ का टाकावा? हाय, नमस्कार, कशात सर्व? माझं नाव राजदीप घरत, मला सर्व प्रेमाने राज म्हणतात आणि तुमचं स्वागत आहे आपल्या Raj_karanjacha या यूट्यूब चॅनलवरती. आता आपल्या समोर बघते शंभर किलो कुप्पे मासे आणि या ब्लॉगमध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहे कुप्प्या माशाची मेजवानी, tunafishrecipe आपल्याला बघायला भेटणार आहे. तर टाइमपास न करता हा ब्लॉग सुरू करूया, कारण का यापूर्वी आपण कधीच
मग ती विस्की आपली गाई नाही तर.
कुप्प्या माशाची रेसिपी दाखवलेली नाही. कोराचा कोराचा कोराचा
नाही.
मी नाही ती अशी ही असली ही घेतली असती कुठली माहिती आहे?
पीस बघा किती कापलेत, साईज बघा.
लगेच वर्ष होऊन आला.
तो तांब्यान काढून ठेवलेला ना.
देव पुजले त्याचा फोटो घे, व्हिडिओ घे.
अं, किती कुप्पा आणलेला आपल्याला?
आता सध्या शंभर किलो आणलाय, लागलं तर संध्याकाळी बघू.
शंभर किलो आणलाय. ओके, पोरं मेहनत करतात काय, व्हिडिओ चालू आहे म्हणून आलो. काय याच्यान हा कुप्पा मासा तर कसा धडाधड कापल बघा. कुप्पा मासा कापून आपण आलोय जिथं कुप्प्या मासाची रेसिपी बनवणार आहेत, कारण का यापूर्वी आपण कधी कुप्पा मासाची रेसिपी आपल्या चॅनलवरती दाखवली नाही. सो आता आपण दाखवणार आहोत कशी बनवतात, कशी पद्धत आहे ती. सुरुवात झालेली आहे.
सुरुवात झाली.
यो लास्ट स्टेप ना मावरा टाकल्यावरती, ही लास्ट स्टेप आहे.
हा, ही लास्ट स्टेप.
आणि इथं प्रोसेस पहिलेपासून सुरू झालेली आहे. याच्यात थोडा तेल टाकला असेल आणि कांदा मारलाय ना, तेल कांदा लसूण मारलाय बघा.
तेल, कांदा,
आता काय काय टाकतील. आणि सकला आणि मासा बनवतात तो तीच प्रोसेस आहे, सेम प्रोसेस. आणि झटपट होते.
झटपट.
कुप्पा पण लगेच होते का थोडा जाड मास असते?
कुपा जाड मास, कुपा टाकल्यावर कडक होते ना, असं आपण तोडल्यावर नरम असते, मग कालवणात टाकल्यावर कडक होते.
हा हा कडक होते थोडं. मग त्याला शिजायला टाइम लागतोय का नाही?
नाही, थोडा शिजवायचा. हा हा, दोन तीन उकाला घेतल्या काय उतराचा, चिंच बिंच घालून.
थोडा शिजवायचा. ओके ओके. त्याच्यात सर्व दाखवते. तुम्ही पण सुरुवात केली हो का काय?
मग आमचा मंडळ आहे हो साई.
मंडल आहे
हा, आमची सेवा
करायला सेवा
साई सेवा मंडल.
साई सेवा मंडळ.
आम्ही नुसतं आम्ही नुसतं खाली बसायला आलोत हो.
हा काकू देखरेखीसाठी.
हा, देखरेखीसाठी काय करतात काय बनवतात हे आम्ही फक्त निरीक्षण करायला आलो.
हा बरोबर बरोबर.
हो.
काकू हात ठेवून का काकूला ओळखलीच नाही.
पाणी ना जरा पाणी आहे ना जरा.
एकूण एक गोष्ट टाकताना मला सांगा ये पा ये टोपामध्ये
हा थांबा, आता टाकायला येते.
साधारण एका याच्यात किती आपण किलो बनवत असता? आता शंभर किलो कुप्पा येईल आपल्याकडं, तर पंचवीस पंचवीस किलोचा बनवता काय कसा बनवता?
हा नाही, पंचवीस पंचवीस किलोचा नाही, कमी, दहा दहा किलो, दहा दहा किलो.
काय कमी? दहा दहा किलो बनवशी म्हणजे दहा टोपा बनवायला लागतील आपल्याला.
हा हा, दहा टोपं बनवायचे.
ओके
जास्त गच्च झाला मग गर्दी होते ना टोपान.
हा
हा, म्हणून सैल सैल ठेवला मग वाराला बरा पडतंय, खल नाही मावरा खल नाही होत.
ओके बरा पडतंय. हे बघा मस्त रंग चढे पण आपल्या थांबायचा आहे ना,
ग्रेव्ही. हा, याला गुलाबी कलर येईपर्यंत कांद्याला.
गुलाबी कलर.
हा
चला आता आपले मसाले आलेले आहेत आणि मसाल्यांचा माप अंदाजावरती असते.
ते घे ताई आधी आला लसूण घे, आला लसूण घ्या.
आला लसूण पेस्ट टाकतात मावशी पहिले.
हा, आला लसूण पेस्ट टाकायची, त्याच्यात शिजते ना तेलात, वास ओढते मग वही.
आला लसूण पेस्ट, हा आला लसूण पेस्ट.
हा, आला लसूण पेस्ट.
ही मिरची कोथिंबीर,
हा, मिरची कोथिंबीर. हा, मार जराशी जालीवर हातीवर मार.
मिरची कोथिंबीर पेस्ट गेली. आला लसूणची पेस्ट गेलेली आहे.
हा
आणि आता येतील ते म्हणजे मसाले. मसाल्यांचा हातावरचा, हे सर्व हातावरचा अंदाज असतो, याचा माप तुम्हाला कोण देऊ शकत नाही क्वांटिटीनुसार.
टाक. हा, टाका.
नाही बघा टाका.
हा बस, टाका. आला नाही टाकला ना?
आला लसूण टाकला ना,
हम्म, बस बस. नाही, आला नाही टाकला, लसूणच टाकलाय तो बघा आला.
तो बघ, तो बघ त्याच्यात टोपान. हा, तो टोपान.
हा, मिरची पावडर टाक.
हे फोन करून बोलव ना त्या कोणाला तरी. हे चालू केला या सगळा.
बस.
हे काय टाकला?
आला टाकला.
आल्याची पेस्ट टाकली फक्त, आल्याची पेस्ट.
हा, आल्याची पेस्ट, लसणाची पेस्ट, बस.
ओके. आणि यो कुठला मसाला टाकला?
काश्मीरी मसाला, कलरवाला.
काश्मीरी मसाला टाकलाय, कलरवाला, कलर येण्यासाठी. तुझा तिखट असतंय
हा, कलर येणार, कलर येते ना, तिखट नसतं एवढा, कलरसाठी.
कलर, जास्त तिखट नसते कलरसाठी.
हा, हा आपला चिकन मसाला.
हा कुठला टाकलाय? चिकन मसाला टाकलाय.
बस बस, हिंग टाक.
मस्त रंग चढलाय बघा मस्त. आणि हिंग टाकलाय आता.
हं, बस बस. हा,
मावशी काय तुला टाकायला दिलाच नाही याच्यात, काय वेगळा काम करते.
नाही, मी काम करतो, काम करतो, करतो करतो मी पण काम करतो.
ओके. पीठ कुठला?
हा, पण भाकरीचा.
भाकरीचा पीठ.
हा, थोडासा टाकल्यावर हा ना, हातान हा ना, बस बस.
थोडासा पाणी ऍड केलाय.
टाकायचं थोडासा भाकरीचा पीठ.
भाकरीचा पीठ थोडा.
हं, बस. थांबा जरा, पाणी नको टाकू, थांबा थांबा.
काही घ्या.
भाकरीचा पीठ का टाकला मावशी आपण?
मग घट्टपणा येतंय ना, घट्टपणा येतंय आणि चव पण
घट्टपणा येण्यासाठी,
आणि मस्त चव येते हो त्याची.
येते बाई, चव लागते.
चव पण येते. हा,
हा, भाकरीच्या पिठाने.
टाकू ना?
हा, टाक.
थोडासा पाणी ऍड करतायत.
हा,
ते सर्व अंदाजावरची गोष्टी आहेत.
बस घ्या थोडासा.
हा. काय बाबा?
टाक थोडा आता पाणी येते. हा,
हे बघा इकडे टुना कुप्पा मासा साफ करतायत मस्तपैकी. साफ करून घ्यायचा, दोन टाइम तीन टाइम घेतला तरी चालेल, काय प्रॉब्लेम नाही. आता मस्त उकाला येतपर्यंत थांबायचं आहे. सर्व काय तयार आहे.
थोडासा.
पाणी
हा, बस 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 बस.
कुप्पा कट करून आणलेला ताजा ताजा मस्तपैकी टाकण्यात आले बघा.
आहे एक कुंडा आहे.
वहिनी, जरासा एक मूठ मावरा खाणी याच्यात.
दुबीक दुबीक हे देख कुप्प्याचा कालवण.
जराशीच घ्या बस, जास्त काही जास्ती नको.
नाही नाही, मी नाही काय करीत, मी कायच करीत नाही बघ.
जास्त नाही लावलं हे करायचं ना, जास्त नाही ढवलायचं आहे.
नाही. हा ना, मी तुकडी अक्की नाही रे ती.
हम्म,
चिंच टाकली.
चिंचा नाही टाकले अजून. आता काय मावशी चिंचच राहिले.
चिंच आणि मीठ.
चिंचा आणि मीठ महत्वाची गोष्ट आहे.
मग मेन पाहिजे, नाही तर सगळं आलनी.
तो <laughs> चिंचा आणि मीठ.
हा, चिंच आणि मीठ. मीठ पाहिजे.
हा मीठ
पाणी टाकू याच्यात वहिनीस.
मीठ मीठ टाकला आणि चिंचचा
टाकताय. हा, चिंच,
ठीक आहे.
पाणी,
हा घे.
चिंचेचं पाणी, चिंचेचं पाणी टाकायचा किंवा वाटलेली चिंच मग त्यांनी पण हा वाटून टाकतात.
चिंच वाटायची हल्ली वाटतात ना चिंच पण. ओके,
आपल्या जवळ मिक्सर तिकडं आहे ना.
हा आपण पाणी टाक.
तू सगळं साडीवर टाकते.
काय ना पहिलं आणि पहिलेची पद्धत तर हीच आहे ना,
टाका.
हा पहिलीची पद्धत
हा, पहिल्याची पद्धत ही चालवलेली जुनी पद्धत आता निघली वाटाची मिक्सरला.
पहिलेची पद्धत तर हीच आहे. हा, मिक्सरला वाटायची.
हीच करीन पद्धत. अरे उद्या
येऊ द्या आता, हो का ठेवा जरा.
टाकू वहिनी ह्याच्यात चिंचेचा गोला आहे तो.
हा टाक.
हॅलो हॅलो,
हा हॅलो हॅलो.
शंकर इकडे या.
होते बघ.
शंकर ना उपास आहे हा, टाकून नाही बघा चव,
आता झाला का यो? हे बघ, मला वाटतं याच्यात थोडा पाणी टाकायला लागेल.
पाणी टाकायला लागेल.
हम्म, यो फायनल झालाय ना?
हा, यो फायनल.
झाला फायनल.
बस झालं मग. जाऊ नको.
अशा प्रकारे केली जाते tunafishrecipe, कुप्प्या माशाची रेसिपी. ती तुम्हाला सर्व दाखवण्याचा प्रयत्न केला मी. अशी आमच्याकडे पद्धत आहे. झालेले आहे. आता फायनल कॉल आला घेतला त्यांचा का आपण व्हिडिओ एंड करू. ठीक आहे, आता कालवण झालाय ना मावशी आपला फायनल डन.
हा हा, यो फायनल डन.
बघ इकडे डन कर. आणि मी काय सांगते काय, आपला कालवणामध्ये घरगुती असो किंवा आपण मांडवातला असो, त्याच्यात भाकरीचा पीठ का टाकावा?
हा, चव येण्यासाठी भाकरीच्या पिठाने चव येते जरा.
चव येण्यासाठी.
ए कालपा कुठं आहे
हा
पहिल्या म्हाताऱ्या कशा तो भाकरीचा पीठ लावतच
मीठ बाई द्या प्रेमात ये.
हा,
कालवणाला, मग त्यांनी चव येते जरा.
मीठ टाकू.
चव येते काय?
हा, चव येण्यासाठी घट्टपणा चालते.
थोडासा घरगु घरात बनवला तरी टाकला तरी चालतंय ना?
हा, घरातल्या याच्यान पण टाकला तरी बघ त्याच्याने वेगळा म्हणजे मस्त चव येते भाकरीच्या पिठाने.
चालते, मस्त चव येते. ओके, चल झालं ना आता?
हा झालं.
तर चला तुमची रजा घेतो. सहकार्य केल्याबद्दल धन्यवाद तुमचे. ओ काकू दर्शन द्या इकडं. हा, साईराम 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 साईराम.
ओम साई बोला बोलते. ओम साई बोला. साईराम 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 साईराम.
सगळ्या जणी आहेत बघा, सेवा करत आहेत. भात भात टाकलाय.
भात
मीठ आणि चिंच आंबट चिंबट आहे काय?
ठीक हे नाही झालंय ना, म्हणजे गरम नाही ना?
नाही नाही घे, मी फूक मारून दिली. नाही चाकून बघू दे. चिंच बिंच
बरोबर आहे. <laughs> तुम्ही सगळे उपासवाला येऊ काय?
हो म्हणूनच
सगळी उपासवाले येऊ?
घे पक्का घे आता, पक्का घे, पक्का घे आता.
हा
थोडा झाला ना. नाही फूक मारले मी तुला तसं देईन पोराला.
यान पण टाकली.
आता जास्त दिलं घे, त्या बोलतो थोडा दिला.
बरोबर झालंय, मस्त लागतंय.
मस्त घे जा मावशी. अजून ते
हा, संध्याकाळी अजून मस्त लागेल.
चव येईल.
मी काय बोललोय ना, पावनाचे पावनाचे ठीक आहे मग.
तर चला, हा व्लॉग रेसिपीचा व्लॉग होता, छोटासा व्लॉग होता. व्लॉग एंड करूया. व्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. अशाच नवीन नवीन हल्दीचा रेसिपीचा ब्लॉग आपल्या चॅनलवरती येत असतात. नवीन नवीन आपण काय ना काय प्रयोग करतच असतो. चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Till take care, bye bye, see you soon. काळजी घ्या.